या व्हिडिओमध्ये ज्या दिसत आहेत त्या आहेत ठाण्याच्या माजी महापौर आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या मीनाक्षी शिंदे. व्हिडिओमध्ये ज्या पैसे वाटताना दिसत आहेत. आता यावरूनच मुख्यमंत्री शिंदेंच्या ठाण्यात आचारसंहितेचा भंग झाल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केला आहे. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडून टेंभी नाक्याच्या शाखेत महिला बचत गटाला पैसे वाटप केल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या घटनेचा व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी शेअर केलाय. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडून टेंभी नाक्याच्या शाखेत महिला बचत गटाला पैसे वाटले जात आहेत. निवडणूक आयोग, आचारसंहिता, कायदा सुव्यवस्था, पोलीस अशी काही यंत्रणा या राज्यात अस्तित्वात असेल तर कृपया संबंधितांनी याची नोंद घ्यावी, असा व्हिडिओ ट्विट करत अंधारे यांनी टोला लगावलाय.
व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं, जेणेकरून वारंवार त्यांना कुठली गोष्ट न सांगता व्हॉट्सअपवर जर टाकली तर ते त्या गोष्टी बघतील आणि तुम्हाला लगेच कनेक्ट होतील. आता आपण गेल्याच महिन्यामध्ये शिलाई मशीन आणि घरघंटी पण वाटप केली होती. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, कारण नगरसेवकांशी कनेक्ट राहाल त्याचवेळी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी वेळेवरती मिळतील. आता असं होतं की नगरसेवक वारंवार बोलवतात पण लक्ष देत नाही. जेव्हा दुसऱ्यांच्या हातात अनुदान बघितलं की मग बायका लगेच येतात, आमचे पेपर घ्या, आमचे पेपर घ्या. तर तसं होत नाही, त्याला पण प्रोसिजर करायला लागते आम्हाला, कारण तुम्ही दिल्यानंतर परत आम्हाला पुढे पाठवून ते टॅली करायला लागते की दुसरं बचत गट आहे की नाही किंवा दुसऱ्यांकडनं कोणाकडनं घेतलंय की नाही. आणि ह्या प्रकारे आम्हाला ती परत प्रिंट काढून एक मुख्यमंत्र्यांच्या इथे द्यायची असते आणि एक आमच्याकडे, कारण ही जबाबदारी आहे. आर्थिक व्यवहार करत असताना कुठल्याही आमच्या नावाला कलंक लागू नये म्हणून आम्हाला तुमचं संपूर्ण details.
Bureau report, Maharashtra news twenty four.